मकासेर बदल, तुमचं माईक बंद आहे.
आवाज येतो ब्रदर? आवाज येतो का?
हा, येतो येतो येतो.
हो, येतो.
Okay.
येतो, येतो.
Okay, thank you. Okay, thank you. सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिश्रेष्ठ नावात सलाम. आज आपण दुसरे राजे आणि त्याचा पाचवा अध्याय आणि त्यातले काही वचनं पाहणार आहोत. दुसरे राजे, त्याचा पाचवा अध्याय. आवाज येतो ब्रदर? आवाज येतो का?
येतो येतो.
Okay okay. दुसरे राजे अध्याय 5 आणि त्यातले आपण काही वचनं पाहणार आहोत. नामानाचे कोड नाहीसे होणे, नामानाचे कोड नाहीसे होते. त्या ठिकाणी आपण एक नामान नावाचा शूरवीर आरामाच्या राजाच्या पदरी आहे आणि त्याला कोड झालेल्या आपण या ठिकाणी पाहतो आहोत. आणि त्याने सर्व प्रकारे विलाज केले आहेत, पण तो त्या कोडापासून मुक्त होत नाही. आणि विशेष गोष्ट म्हणजे तो त्या आरामाच्या राजाकडे एक योद्धा, चांगला प्रतिष्ठित योद्धा, आणि त्याच्यामुळं त्या आरामाच्या राजाला अनेक जय विजय मिळवलेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. परंतु तो आपल्या या कोडाविषयी, आपल्या रोगाविषयी काही करू शकत नाही. त्याच्या बायकोच्या म्हणजे त्याच्या धनीनी पत्नीच्या सेवेसाठी एक इस्रायली मुलगी असते आणि ती मुलगी तिच्या धनीनेच म्हणते की माझ्या धन्याने इस्रायला शोमरोनात जाऊन अलीशा या देव माणसाची भेट घेतली तर किती बरं होईल. आणि हे नामानाच्या कानापर्यंत गेले आहे. नामाने ते ऐकलं, नामाच्या सेवकाने कोणीतरी त्याला जाऊन सांगितलं की आपण शोमरोनात जर जाल तर आपला हा जो रोग आहे तो बरा होऊ शकतो. आणि नामानाने ही गोष्ट त्याच्या राजाच्या कानी घातलेली आहे. राजा बोलला, असं असेल तर मी त्या राजाला पत्र पाठवतो. आणि त्याप्रमाणे त्या राजाने, त्या आरामाच्या राजाने इस्रायलच्या राजाला पत्र पाठवलेलं आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं की इस्रायलचा राजा त्या पत्रामुळे भयभीत झालेला आहे. त्या पत्रामुळे तो अस्वस्थ झालेला आपल्याला पाहायला भेटतो. कारण तो म्हणतो, जीवन व मरण देणारा मी कोण आहे? पुन्हा मनुष्याचा रोग बरे करणं किंवा कोणाला जीवन देणं किंवा कोणाला मरण देणं हे फक्त देवच करू शकतो. आणि खरी गोष्ट प्रियानो, जीवन आणि मरण देणार, जीवन आणि मरण हे फक्त परमेश्वरच करू शकतो, इतर कोणी हे करू शकत नाही. आणि या ठिकाणी तो राजा असं म्हणत आहे की हा राजा काहीतरी कुरापत करून माझ्याशी भांडण करण्यासाठी हे पत्र मला त्याने पाठवलेलं आहे. आणि इस्रायलच्या राजाने स्वतःचे कपडे फाडले. ही गोष्ट जेव्हा अलिशाच्या कानावर जाते तर अलिशा म्हणतो, राजाला सांगतो, तू स्वतःचे कपडे का फाडले, त्याला माझ्याकडे पाठव. जो नामान येणार आहे त्याला तू माझ्याकडे पाठव. आणि त्याप्रमाणे तो नामान अलिशाकडे, अलिशाच्या दारावरती घोड्यानिशी रथानिशी सर्व सरंजाम घेऊन तो त्या अलिशाच्या दारापुढे गेलेला आपल्याला पाहायला भेटतो. आणि त्याची एक अशी अपेक्षा होती की हा जो अलिशा आहे तो मला सामोरा येईल, कारण मी एक सेनापती आहे, मोठा शूरवीर आहे, आणि तो देव माणूस माझ्या समोर येईल, माझी चौकशी करेल आणि माझ्या अंगावरती हात फिरवून माझ्या रोगाविषयी चौकशी करेल आणि त्याला तो बरं करेल, असं त्याची अपेक्षा होती किंवा कल्पना होती. परंतु अलिशाने तसं न करता अलिशाने 10 वचनात काय सांगितलेलं आहे, अलिशाने एक जासूस पाठवून, एक माणूस पाठवून सांगितलं की तू या यर्दन नदीमध्ये 7 वेळा स्नान कर, म्हणजे तुझा कोड नाहीसा होईल, तो बरा होईल. आपण 10 वचनामध्ये वाचतो की अलिशाने एका जासुसाच्या हाती सांगून पाठवले की जाऊन यार्दनेत 7 वेळा स्नान कर, म्हणजे तुझे शरीर पूर्वीसारखे होऊन तू शुद्ध होशील. अलिशा समोर आलेला नाही, त्याचे कुठल्याही प्रकारे चौकशी केलेली नाही किंवा त्याच्या रोगाबद्दल चौकशी केलेली नाही. तो सेनापती आहे, वीर आहे, शूर आहे, त्याच्याशी अलीशाला काही घेणं देणं नाही. कारण का अलीशाला माहिती होतं की सर्व काही करणारा देव आहे आणि अलीशाने सांगितल्याप्रमाणे त्याने जर केलं तर तो नक्कीच बरा होणार आहे. परंतु हे ऐकून नामानाला राग आलेला आहे आणि त्या ठिकाणी नामान बोलतो की आमच्या म्हणजे दिमिश्क किंवा आरामाच्या नद्या, आरामाचे जलाशय इस्रायलाच्या जलाशयापेक्षा तरी चांगले आहेत आणि मी तिथे स्नान करू शकतो ना, इथे स्नान करायला पाहिजे असं काही नाही. त्याला राग आलेला आहे आणि तो परत जाण्याच्या तयारीत आहे. तेव्हा त्याचा एक सेवक त्याला म्हणाला, महाराज, आपल्याला कुठली जरी एक अवघड गोष्ट करायला सांगितली असती तर आपण ती केली नसती का? आणि मग ही एक क्षुल्लक गोष्ट आहे की यार्देनमध्ये जाऊन 7 वेळा स्नान करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला असं त्रासदायक काय आहे की तुम्ही ते करू शकत नाही? आणि तुम्ही त्या 7 वेळा केल्या स्नानाने बरे होणार आहे. तर तो त्या सेवकाचा सल्ला नामानाला पटलेला आहे आणि त्याने नदीत 7 वेळा स्नान केलं व तो बरा झाला. आज आपण जर पाहिलं तर एदेन बागेमध्ये पापाला मुरड घालण्यास किंवा पापाला आवर करण्यास आदाम आणि हवा यांना यश आलं नाही. ते मोहाला बळी पडले, त्याने देवाची आज्ञा मोडली. देवाने जे सांगितलं होतं या झाडाचं फळ खाऊ नका, त्याने ते खाल्लेलं आहे आणि पाप जगात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आपण पापमय कोडाने पीडित झालेलो होतो. ज्याप्रमाणे नामानाच्या कोडाला कुठल्याही प्रकारे विलाज नव्हता, त्याचप्रमाणे आपल्याला देखील आपल्या या पापमय कोडाला कुठल्याही प्रकारे विलाज नव्हते, कुठल्याही औषध नव्हतं, कुठल्याही कारणास्तव आपण त्याला बरे करू शकत नव्हतो, त्याच्यापासून मुक्त होऊ शकत नव्हतो. आणि अलीशाने ज्याप्रमाणे त्याला सांगितलं की तू यात्रेत जाऊन 7 वेळा स्नान, आणि आपल्यासाठी देखील परमेश्वराने आपण यशयाच्या ग्रंथामध्ये अध्याय 44 आणि 3 वचन जर पाहिलं, यशया 44 आणि 3, कारण मी तृषित भूमीवर पाणी आणि वृक्ष भूमीवर जलधारा ओतीन. मी तुझ्या संतानावर माझ्या आत्म्याचा व तुझ्या संततीवर माझ्या आशीर्वादाची वृष्टी करेन. आपण या ठिकाणी वाचतो की यशया संदेशाच्या द्वारे देवाने भविष्य केलं होतं की वृक्ष प्रदेशात मी नदी व्हावी आणि ती नदी म्हणजे कृपेची नदी. आपला प्रभू येशू ख्रिस्त त्याने आपल्या पापासाठी आपला प्राण दिला, आपला अमूल्य रक्त त्याने त्या वधस्तंभावर वाहिलं. त्या वधस्तंभावर त्याच्या त्या मरणाद्वारे आपण त्या पापमय कोडापासून दूर झालो. आपल्याला अविश्वासाची बाधा होती, त्या अविश्वासाच्या बाधेपासून आपण दूर झालेलो आहोत. आपण अविश्वासामुळं देवावर विश्वास ठेवत नव्हतो. आपण पापामुळं, आदाम हवेने केलेल्या पापामुळं आपण देवापासून दूर गेले आहोत. देवापासून देवाची सहभागिता ही आपल्यापासून दूर होती आणि त्यामुळे आपला हा जो रोग आहे हा बरे करण्यास आपण समर्थ नव्हतो किंवा कुठल्याही प्रकारे हा रोग आपण बरा करू शकत नव्हतो. परंतु परमेश्वराची इच्छा होती की कोणाचा नाश होऊ नये, तर सर्वांना सार्वकालिक जीवन मिळावं, अनंतकाळचं जीवन मिळावं. आणि म्हणून परमेश्वराने त्याचा एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त त्याला या जगात मानव रूप धारण करून पाठवलं. आणि आमचा जो हा रोग होता, ज्याप्रमाणे नामाला कोड, त्याचप्रमाणे आम्हाला हा पापमय कोडाचा जो आजार होता तो बरं करण्यासाठी देवाने प्रभू येशू ख्रिस्ताला जगात पाठवलेला आहे. आणि त्या प्रभू येशू ख्रिस्तापासून ती कृपेची नदी वाहत आहे, ज्याला अविश्वासाची बाधा होती, ज्याला द्वेषाच्या गळवाने पीडित केलेलं होतं, जो पापाच्या कोडाने दुःखी झाला होता, त्याला या कृपेच्या नदीत विलास सापडलेला आहे. त्या कृपेच्या नदीत त्याला बरं होण्याचा मार्ग सापडलेला आहे. त्या सर्व पिढ्यापासून मुक्त होण्यासाठी फक्त देवाचं आज्ञापालन करायचं, देवाच्या इच्छेप्रमाणे वागायचं आहे.
देवाच्या संदेशाच्या आज्ञा पाळण्याचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी आपण सुरुवातीला पाहिलं की नामानाने या जन्मात स्नान करण्याचं नाकारलं. देवाच्या संदेशाचं वचन किंवा देवाच्या संदेशाच्या सांगण्याचा त्याने अंगीकार केला नाही किंवा त्याने त्यावर विश्वास ठेवला नाही. या ठिकाणी आपण पाहतो की आपल्याला देवाच्या संदेशाचा स्वीकार करायचा आहे. आणि कृपेच्या नदीमध्ये आपल्याला आरोग्य मिळणार आहे. आपण पापापासून मुक्त होणार आहेत. पापापासून आपण मुक्त झालो. आज आपण जे विश्वासणारे आहोत ते आपण त्या कृपेच्या नदीमध्ये त्या पवित्र रक्ताद्वारे आपण शुद्ध झालेलो होतो. आपल्या पापापासून, आपल्या पापाच्या शापापासून आपण शुद्ध झालेलो आहोत. प्रभू येशू ख्रिस्त त्याने आपल्यावर जी कृपा केली, आपण पापमय कोडाने पीडित होतो, त्याच्या कृपेच्या नदीच्या पाण्याने म्हणजे त्याच्या अमूल्य रक्ताने आपण पापापासून मुक्त झालो आहोत. आपल्याला असलेली अविश्वासाची बाधापासून मुक्त होऊन आपण विश्वासू बनलेलो आहोत. आपण अविश्वासू होतो, आपल्याला अविश्वासाची बाधा होती, परंतु आज आपण त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताद्वारे त्या विश्वासापासून विश्वासू बनलेलो आहोत. आणि आज आपण त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरणावरती, त्याच्या पुनरुत्थानावरती विश्वास ठेवल्यामुळं आपण आज त्याचे मुलं झाले आहेत, परमेश्वराचे मुलं झाले आहोत. आपलं तारण केलेलं आहे. हे सर्व कशामुळे झालं आहे? केवळ प्रभू येशू ख्रिस्ताच्या मृत्यूमुळं आणि त्याच्या त्या अमूल्य रक्ताद्वारे. आपण पाहतो मनुष्य या पापापासून मुक्त होण्यासाठी अनेक कल्पना किंवा त्याच्या अनेक कल्पनेने वागला. थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर कोंबडे बकरे यांचं बलिदान करणं, परंतु कुठल्याही कोंबड्या किंवा बकऱ्याच्या रक्तामध्ये ही ताकद नव्हती की त्या पापापासून, त्या पाप कोडापासून शुद्ध करण्याची किंवा त्याला त्या पापापासून मुक्त करण्याची ताकद नव्हती. असे अनेक प्रयत्न लोकांनी केले की अरण्य प्रवास, उपास तपास किंवा असे बरेच प्रयोग स्वतः करून बघितले, परंतु ते त्या पापमय कोडापासून, त्या पापाच्या शापापासून मुक्त होऊ शकले नाही. देवाची जी योजना होती की पुन्हा मनुष्याचा नाश होणार, त्यासाठी त्यांचा एकुलता एक पुत्र राखून न ठेवता त्या जगात मनुष्यरूप धारण करून पाठवला आणि स्वतःचं रक्त सांडलं. त्या पवित्र रक्ताद्वारे आपण त्या पापापासून, पापाच्या शापापासून मुक्त झालेलो आहोत. प्रियानो, ही फार गंभीर बाब होती की त्या पापापासून मुक्त होणं फार कठीण गोष्ट होती, परंतु आपण त्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवलेला आहे आणि आपण त्या पापापासून, पापाच्या मुक्त. त्याने आपलं पाप त्याने स्वतःवर घेतलं. आपल्या पापाचं ओझं जड झालेला वधस्तंभ त्याने त्या कालवरच्या डोंगरावर वाहिलेला आपण पाहतो. प्रियांनो, फार खेदाची गोष्ट की आपल्यासाठी आपल्या प्रभूला मारावं लागतं. आपल्या पापासाठी त्याला भयानक अशी शिक्षा भोगावी लागलेली आहे. पण पाहतो त्याला वधस्तंभावर करण्यात आले आहे, त्याच्या हातीपायी खिळे टोकलेले आहे, त्याच्या डोक्यावरती शापित असा काट्याचा मुकुट घातलेला आहे, त्याच्या कुशीमध्ये भाला बसून. कशासाठी? सर्व केवळ आपल्या पापासाठी आणि आपल्याला पापापासून मुक्त होण्यासाठी सर्व त्याने केलेलं आहे. प्रियांनो, याप्रमाणे नामान यर्दन नदीमध्ये जाऊन 7 वेळा स्नान करून त्या कोडापासून मुक्त झाला आहे. आपल्याला देखील या कृपेच्या नदीमध्ये आरोग्य मिळालेलं आहे. आपण पापापासून, पापाच्या शापापासून बरे झालेलो आहोत. आपण या ठिकाणी आलिशा या शब्दाचा अर्थ जर बघितला तर आलिशा नावाचा अर्थ आहे माझा देव रोग बरे करणारा आहे, तो तारणारा आहे. आज परमेश्वर त्याच्या दूतापासून स्वतःच प्रगट करतो. येशू ख्रिस्ताने पापाच्या क्षमेची घोषणा करण्याचे आणि देवाचे वचन शिकवण्याचे सामर्थ्य अधिकार आपल्याला दिले. आपण देखील आज प्रभूचे शिष्य आहोत. ज्याप्रमाणे सुरुवातीच्या मंडळीमध्ये प्रभूचे शिष्य होते, त्याचप्रमाणे आज देखील आपण प्रभूचे शिष्य आहोत. आणि आपल्याला प्रभूची जी सुवार्ता आहे, आपण ते क्षमेची घोषणा हे करण्याचा अधिकार दिलेला आहे. तशी त्याची ती आज्ञा आहे आणि त्या आज्ञेप्रमाणे आपण चालायला पाहिजे. आपल्या प्रभूची सुवार्ता आपण जगात जाऊन सांगायला पाहिजे. त्याच्या आज्ञेचं पालन आपण करायला पाहिजे. आणि प्रभू दुसऱ्यांदा येणार आहे, त्याच्या आगमनाची तयारी आपण करायला पाहिजे. आणि आपण त्याच्या इच्छेप्रमाणे वागलो तर त्याची दुसऱ्यांदा येण्याची तयारी करण्यास आपण समर्थ ठरू शकतो किंवा आपण ती तयारी करण्यास आपल्याला देव सहाय्य करू शकतो.
जो देवाचं वचन ऐकतो व त्याच्या दैवी सहाय्याबद्दल देवाला धन्यवाद देतो, कुठल्याही प्रकारे शंका घेत नाही, तो मोठ्या आनंदाने प्रभूच्या आगमनाची तयारी करतो. आपण जे विश्वासणारे आहेत ते आपण कुठल्याही प्रकारे शंका घेऊ शकत नाही. परंतु जे अविश्वासू आहेत अजून त्यांच्या मनामध्ये शंका कुशंका येतात, खरोखर या गोष्टी खऱ्या आहेत का, किंवा प्रभू येशू ख्रिस्ताचं जे काही वधस्तंभावर मरण आहे ते खरं आहे का, म्हणजे त्याविषयी ते शंका कुशंका घेऊ शकतात. परंतु आपण जे विश्वासणारे आहोत ते आपण कुठल्याही प्रकारची शंका घेऊ शकत नाही. आपला विश्वास दृढ झालेला आहे आणि अधिकाधिक आपण विश्वास दृढ व्हायचा असेल तर आपण देवाच्या समीप जाऊन देवाच्या इच्छेप्रमाणे वागणं, देवाची इच्छा काय आहे त्याप्रमाणे आपण जर वागलो तर आपण विश्वासात दृढ होऊ शकतो. आपण पापापासून, पापाच्या शापापासून मुक्त झालेलो आहोत. त्या देवाने आपल्याला जो रोग होता त्या रोगावर कुठल्या प्रकारे विलाज नव्हता. आपण पाहतो की 12 वर्ष रक्तस्रावी स्त्री तिच्याजवळ जे काय होतं नव्हतं त्याने खर्च केलेला आहे, परंतु तिला विलाज सापडलेला नाही, ती बरी झालेली नाही. आणि तिने विचार केला की प्रभूच्या वस्त्राच्या गोंड्याला जरी शिवले तरी मी बरी होऊ शकते. आणि खरोखर प्रियानो, ती वस्त्राच्या गोंड्याला शिवलेले आहे आणि ती त्या रोगापासून, रक्तस्रावापासून मुक्त झाले आपण बायबलमध्ये पाहतो. त्याही पेक्षा आपला जो रोग होय तो अत्यंत भयंकर होता, कारण पापामुळे आपण स्वर्गात न जाता आपण नरकात जाणार होतो आणि नरकातली ती भयंकर अशी शिक्षा आपल्याला होणार होती. परंतु देवाची आपल्याबद्दल जी इच्छा होती की कोणाही मनुष्याचा नाश होऊ नये, तर प्रत्येकाला सार्वकालिक जीवन मिळावं, आणि म्हणून देवाने त्याचा एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त आपल्यासाठी त्या जगात पाठवला. त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरणाने, त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील अर्पणाने, त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या बलिदानाने आज आपण सुस्थितीत आहोत, पापापासून मुक्त झालेले आहोत. आपलं पाप त्याने स्वतःवर घेतला, पापाचं दंड त्याने स्वतःवर घेतलेला आहे.
त्याने कधीही पाप केले नव्हतं. तो स्वतः म्हणायचा की तुम्ही मला पापी ठरवून दाखवा, परंतु कोणाही मनुष्याला त्यामध्ये यश आलेलं नाही. कोणी त्याला पापी ठरवू शकलं, कारण त्याचा जो जन्म होता तो पवित्र आत्म्यापासून होता आणि त्याच्यामुळे त्याच्या काही पाप नव्हतं. तो कुठल्याही प्रकारे त्याने पाप केलेलं नव्हतं, त्याला पाप ठाऊक नव्हतं, परंतु तुमच्या आमच्या पापासाठी त्याला त्या वधस्तंभावर मरावं लागलेलं आहे. आणि ही कृपेची जी नदी आहे, आपला प्रभू येशू ख्रिस्त हे आपल्यासाठी परमेश्वराने वाहिले आहे. त्या कृपेच्या नदीत आपण जितक्यांदा स्नान करू, ज्याप्रमाणे नामानाने 7 वेळा स्नान केलं, आपण एकदाच प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्या कृपेच्या नदीत शुद्ध झालेलो आहोत. स्वतःला आपण शुद्ध आणि पवित्र केलेलं आहे. आपण सर्वजण या कृपेच्या नदीमध्ये स्नान करून आपले आत्मिक रोग बरे केलेले आहे. प्रियांनो, शारीरिक रोग बरे कर एक वेळेस होऊ शकतो, परंतु आत्मिक जो रोग आहे, पाप हा आत्मिक रोग आहे आणि त्यामुळे आपण त्या पापापासून, त्या आत्मिक रोगापासून मुक्त होऊ शकत नव्हतो. परंतु देवाने जी कृपेची नदी या ठिकाणी वाहिली आहे, आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचं पवित्र रक्त त्याने त्या वधस्तंभावर सांडलेलं आहे. त्या पवित्र रक्ताद्वारे, त्या कृपेच्या नदीद्वारे आपण आज पापापासून मुक्त झालेलो आहोत. प्रियांनो, प्रभू करो आपणा सर्वांच्या कृपेच्या नदीद्वारे मिळालेल्या आरोग्याबद्दल आपण देवाला धन्यवाद देऊया. मला Maktapur मंडळीद्वारे आणि इतर मंडळाद्वारे वचन सेवकांना जे सहाय्य मिळालं किंवा जी परवानगी मिळाली वचन सेवकांना, मला त्यांनी वचन करण्यात दिलं, वचन सेवकांना दिले, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद करतो.